गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस छान जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो. चला आता आपण देवपूजा करू छानपैकी. मस्त आज वातावरण इतकं छान आहे, फ्रेश. रात्री खूप पाऊस झाला आमच्या इकडं, चौकडच पाऊस चालू आहे. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. नम शिवाय शिवशंभो हर हर भोळ्या शंकरा. चला मैत्रिणी, आता गंध लावत, माझ्या मागं लई काम येतं. हॉल राहिलाय मैत्रिणी, क्लीन करायचा आहे हॉल, झाडला सुद्धा नाही आज. म्हणलं आंघोळ झाल्या झाल्या देवपूजा करा, म्हणजे कसं फ्रेश वाटतंय. देवपूजा एकदा झाली ना काम सुधरते माणसाला. चला आता गंध लावत मैत्रिणी. अष्टगंध संपलाय माझा, आता एवढूसच राहिलाय, एवढाच राहिलाय. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय. न मैत्रिणी, देवाला गंधप्रिय असा हे अष्ट हे काय म्हणते ते आपण काय म्हणतात की ह्याला पांढरं पांढरं ह्याला गंधगोळी आवडती मैत्रिणी देवाला, ते गंध प्रिय आहे देवाला. पुन्हा देवाला अत्तर पण प्रिय आहे मैत्रिणी. तुमच्याकडे जर अत्तर असलं ना तर टाकत जा, देवाला अत्तर खूप आवडतंय. फुलं स देवघर गजगज वाटते फुलांनी. लागले हे डोळे माझे तुझ्या रावळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. ओम नम शिवाय शिव शंभो हर हर महादेव, भोले शंकर की जय.
पूजनीय प्रभु हमारे भाव उज्ज्वल कीजिए, छोड़ देवे छल कपट को मानसिक बल दीजिए. वेद की बोले ऋचाए सत्य को धारण करे, हर्ष में हो मग्न सारे शोक सागर से तरे. नित्य श्रद्धा भक्ति से यज्ञादि हम ते रहे, पाप करुणा रूप करुणा आपकी सब पर रहे. यही से सब सुखी हो कोई न हो दुखारी, सब भाद्र भाव देखे सन्मार्ग के प्रतीक हो. दुखिया न कोई होवे सृष्टि न प्राणधारी. सबका भला करो भगवान, सब पर कृपा करो भगवान, सबका सब विधि हो कल्याण. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, भावे उवाळीन मने नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणा विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल्परस्वी अच्युतं केशवं रामनारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणो, किती भव घवघव देवपूजा वाटायली बघा आज. एकदम मस्त फ्रेश फुलं होते आज आणि वातावरण पण आजचं इतकं फ्रेश वातावरण आहे, खूप छान एकदम. इतकं असं करमायलं, इतकं मस्त वाटायलं ना, देवापासलं उठू वाटत नाही असं इतकं मग असं एकचित्त होतंय देवापाशी बसलं ना मैत्रिणीनं. आणि ह्या महिन्यात तुम्ही जितकं देवदेव होईल तुमच्याच्याने तितकं देवदेव करा मैत्रिणीनं, तितकं पुण्य तुमच्या पदरात पाडून घ्या, तिथं तितकं तुम्हाला ना देव म्हणजे पुण्य पुढं येतंय केलेलं. चला तर मैत्रिणी, मग व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा नक्कीच आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायण.